तर नमस्कार सगळ्यांना. आज मस्तपैकी बड्डे आहे.
सोंगडीत कोंबडी सगळे चालू आहे.
आज बड्डे आहे माझा, त्यासाठी बघा खास खास पाहुणा आले ते बघा.
सगळीकडे कॅमेरा चालू आहे.
मग पाहुणं ह्यांनी पाहुणा म्हणले लय राग आला, म्हणून मी पण म्हणलं पण काय राग येऊ देऊ नका.
नाही, आम्ही आम्ही कशाला राग येऊ देऊ, ते भयाचं म्हणणं आहे.
हा लय मोठं पाहुणा आले दिले, लय मोठं आहे ते दिसते ते का?
मी पाहुणे नाही, मी घरचीच आहे.
हाय गो.
दिसत नव्हती ग तू दिसत
नाही
होय, पडल्यावर
नव्हते होय.
नाही लय मोठं पाहुणा आले ते बघू दे की बाय.
हा, हे लय मोठं पाहुणं आले ते.
हा असं म्हणायचं मला.
हा, माझ्या लक्षातच नव्हतं.
वा.
हे दोन पाहुण्या तिथं दोन पाहुण्या आहेत त्या.
पाहुणं वगैरे काय नाही. अं, माझ्या दोन नंद आले ते बघा, एक मोठी ननंद एक बारकी ननंद. मोठी ननंद मोठी दिसते, बारकी बारकी दिसते. नाही वा, कोणा कोणाचं कसं असतंय, अं, मोठी
बारकी बारकी मोठी दिसते.
नाही हा, आता आपल्या शिवानी आहे ना, शिवानी कशी आहे, बारकी मोठी.
हा असं असतंय, पण माझं तसं नाही. माझ्या दोन्ही नंदा ज्या त्या ठिकाणी, हे मोठी ननंद हे बारकी ननंद, ह्या सासूबाई ही भाची.
बरोबर आहे त्या भाची.
हं.
जाऊ का आता डेकोरेशन करायचं?
बाचीच का?
तर चालू आहे डेकोरेशन करायचं बड्डेचं. आम्ही कालच आणून ठेवलं होतं फुगं वगैरे.
हो.
तर पुढं व्हिडिओ बघत राहा, आमचा बड्डे कसा होतोय, एन्जॉयमेंट कशी होते. तर चला, तर आम्हा दोघींना बसवलंय बघा फुग फुगवायला. इथं मशीन तर आहेच आपली, आणि इथं बघा एवढं फुग फुगवून झाले ती.
हे बारकी आहे
आम्ही दोघीनच
आणि तिथं
पडकी आपली दोन लावू.
फुगवल्या त्या.
आणि तिथं तयारी चालू आहे दोघं मामा भाचींची तयारी म्हणलं. ही शिवानी करते मध्ये मध्ये, ही असं ताई फुगवून देते त्या, आणि मी त्याला गाठ मारते. भरली रे अख्खी रूम भरली फुग्यानं,
बस का?
ए शिवानी,
आणि त्या फुग्यात जाऊन ताई बसल्या त्या
दिस- दिसते का मी? दिसते?
फुग्यात. मावी नाव काय
अगं शि- मामी ना झाली मी.
डेंजर मध्ये रूम भरली बघा फुग्याची. आणि तिकडं पण एवढं डेकोरेशन झालंय बघा, छान केलंय छान.
काय करायचं नेमकं याचं? कसं गाठ मारायची का?
चालू आहे अजून तयारी. तर झाली बघा फायनली मी अशा प्रकारे तयार. तर कशी दिसते नक्की कमेंट करून सांगा.
ते असं का केलं या?
आणि आमचं सर बघा, सर ओ सर जरा ह्या साईडला या,
सर बघा हे
हो सर.
दोन मिनिटं नुसतं हातात घेऊन दाखवा की तुम्ही कसं दिसता. या. तर हे आमचं सर आहेत, मास्तर मास्तर.
हा सर सर आहे मास्तर झालोय आज मी मास्तर नाथ खुळा.
आणि हे तर ताई पण तयार आहे त्या.
एक एकच नंबर, एकच नंबर.
लय बेकार, लय बेकार.
सगळे आली बघा को आता.
ए या सगळे या पटकन माझ्या व्हिडिओत, बड्डे गर्लच्या व्हिडिओत या, बड्डे गर्लच्या.
सगळेजण तिकडं, ताट माझ्याकडे इकडं.
अहो पण या ना मग,
सगळे तिकडं ताट इकडं.
बघा बरं, मी ताट घेऊन आली का नाही? म्हणलं चला,
या वा त्यात मध्ये.
आहे का नाही?
आलेली आहे
हा चला.
तर चला, आमचा बर्थडे सुरू होतोय आता.
मगाचा मगाचा आपण ताट ठेव तिथं.
आला बघा केक मस्तपैकी. केक वर काय लिहिलंय? लाडाची बायको.
तिथं काढ काढ.
सगळेजण जमा पण झाले ते बर्थडे साठी. चला मग बर्थडे करून घेऊया.
पण आले.
हा, चिऊ दीदी लपते असं दे. झाला बघा ओके मध्ये बर्थडे माझा मस्तपैकी. खुश आता माझ्या जागी बस, मी तिथं बसली होती. तर अं, तुम्ही व्हिडिओ बघितलाच असेल बा अं, ह्यांच्या व्हिडिओमध्ये, त्यांच्या व्हिडिओमध्ये. या की, या की, या की.
Happy birthday, happy birthday.
माझी मैत्रीण आली बघा बर्थडेला. होय, कसा वाटला बर्थडे माझा?
छान छान झाला.
हां, आल्याबद्दल धन्यवाद.
येऊ का?
होय, केक खाल्ला का?
खाल्ला खाल्ला.
हां, तर चला, कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. Tata, bye bye.